हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
राम राम मंडळी, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे, मजेत ना? तर तुम्ही हे बघू शकता आपलं घर आणि घरासमोर उभी आहे आपली कार. तर कार आपल्या घरासमोर का उभी आहे, आम्ही कशी काय काय करतोय काय कारमध्ये सांगायचं म्हटलं तर आम्ही vacuum cleaner आणलं आहे, तुम्हाला त्याचाही व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. आणि त्याचबरोबर त्या vacuum क्लिनरने आम्ही कार पूर्ण क्लीन केलेली आहे ते तुम्हाला दाखवतो. खरंच खूप छान आहे तो आम्ही vacuum cleaner आणलेला. तर तुम्ही बघू शकता, म्हणजे जो बॉटम इथं जे घाण असतं ना हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि सीटवरचं पण पूर्ण पॉलिश केल्यासारखं सगळं व्यवस्थित झालेलं आहे. सेकंड रो दाखवतो तुम्हाला. तर हे सेकंड रो बघू शकता तुम्ही, पूर्ण व्यवस्थित क्लीन चकाचक झालेलं आहे. आणि खरंच तो जो मी सांगितल्याप्रमाणे vacuum cleaner एकदम उपयुक्त आहे, इम्पॉर्टंट आहे. हे बॅक साईडचं तुम्ही बघू शकता, मी सीट काढून ठेवलेलं आहे मुद्दामून, <clears throat> म्हणजे क्लीन करायला थोडंसं इझी जाईल. तर मागून एकदा बघूया आपण, बघू शकता एकदम क्लीन व्यवस्थित. पप्पा आणि मी आम्ही दोघं मिळून पूर्ण क्लीन केलेलं आहे. आणि पहिला मी आतलं सगळं धु म्हणजे vacuum क्लीनरने क्लीन करून का घेतलं, मी पावसाची वाट पाहत होतो, म्हणजे व पहिला बाहेरचं धुवून मग आतलं धुण्यात अर्थ नव्हता. आणि खरंच पहिला इंटेरियर आतलं एकदा आपण स्वच्छ केलं मग बाहेरचं स्वच्छ केलं ना, मग गाडी अजून चमकते, अजून सुंदर दिसते. तर आता अजून बाहेरचं तर धुवायचं राहिलेलं आहे एकदा, कारण की मी पाव पावसाची वाट पाहतोय. पावसाने थोडंसं पाणी टाकलं की अजून इझी होईल धुवायचं, ते जर नाही आलं तर मग धुवून काढेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गावाकडे आल्यानंतर आम्ही काय काय केलं ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि नक्कीच तुम्ही आवर्जून पूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि vacuum क्लिनरचं अजून एक खास गोष्ट सांगतो, इथं खाली खूप घाण असायचं, हे आपलं माझ्या सीटच्या खाली ड्रायव्हिंग सीटच्या, ते सुद्धा एकदम क्लीन निघून गेलेलं आहे. आता इथे आतमध्ये इथं ए सी वेंटपाशी फूल अडकलं होतं, नेमकं ते आत्ता दिसलं, vacuum क्लिनरने परत ते पण काढून घेतो.
आणि इथं सगळे मॅट ठेवलेले आहेत. सगळे म्हणतात की मॅट बदल, मॅट हे कर ते कर. आपल्या गाडीचं एकदम नॉमिनल यूज आहे, त्याच्यामुळे ना खरंच इतकं काही मला वाटत नाही की खूप काही चेंजेस करावं. आणि अजून एक खास गोष्ट सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस आपण गाडी स्टार्ट करतो ना किंवा गाडीमध्ये बसतो, मी खूप जणांचं बघितलं आहे की हा जो ब्रेक इथे हे जे दिलेलं आहे पॉईंट, हा हा प्रेस करून आपल्याला हे वर करायचं आणि प्रेस करून खाली करायचं आहे. काय माहीत नाही, खर्र खर्र सगळे ओरडतात ना, मला I really don't like. Easily आहे का बघा, इझिली आपण हे केलं, आपल्या हँडब्रेक लागलेलं आहे आणि हे प्रेस करून हँडब्रेक खाली सोडायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे हँडब्रेकचं यूज करायचं आहे. पण काय माहीत नाही कोण कोण खूप जोरात ओढतं, असो ज्याची ज्याची सवय असते, पण that's not a good habit I can say. तर ठीक आहे, काय हरकत नाही. तर आता दरवाजाचं पण तुम्हाला एक सांगतो, मी खूप वेळा बघतो, मी श्रुतिकाला सगळ्यांना मी इन्स्ट्रक्शन देतो की दरवाजा ज्यावेळेस आपल्याला इन बंद करायचा आहे, हा आतापर्यंत इथपर्यंतच घ्या आणि जस्ट पुश करा, दरवाजा इझी इझिली बसतो. आणि कोण कोण काय इथून सोडतं, जर दरवाजा जोरात आदळलं तर कसं वाटणार, तर त्यापेक्षा इझिली. आणि ह्याच्यामध्ये पण स्टेप्स दिले तर बघा इथं थोडंसं लॉक होतं आहे दरवाजा, मग थोडंसं वडावं लागतं, मग इथं प्रेस करून म्हणा जस्ट प्रेस करा, दरवाजा ॲक्च्युली खरंच लागलेला आहे. इथं बघा सिम्बॉल काय दिसतंय का, मी आतमध्ये बघतो नाही दिसत, व्यवस्थित लागलेलं आहे. आणि अशा पद्धतीने दरवाजा आदळणं हे चुकीचं आहे, गाडी पूर्ण हलून जाते. सो हे माझे काही प्रिन्सिपल्स आहेत, मी माझ्या कारसाठी फॉलो करतो आहे आणि सगळ्यांनीच फॉलो केलं पाहिजे. आता मी परवा यांचा एक व्हिडिओ पाहिला होता, आशिष विद्यार्थी, त्यांनी पण एक नवीन गाडी घेतलेली, हिरो आहेत त्या, त्यांनी पण एक नवीन गाडी घेतलेली, त्यांचंही तेच म्हणणं आहे. तुम्ही बघू शकता, त्याचं लिंक मी तुम्हाला वाटलं डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, तर त्यामध्ये तुम्हाला दिसेल. त्यांचं हे तेच मत आहे की दरवाजा कधी पण हळू लावायचा. तर चला आपण आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
खरं तर vacuum cleaner आम्ही पुण्यातच मागवला होता, परंतु त्याची पूजा राहिली होती आपल्या इथे सोलापूरमध्ये आणल्यानंतर करायचं. तर ते आता मम्मी पूजा करते, तुम्ही बघू शकता आपल्या नवीन vacuum cleaner ची. पुण्यामध्ये पार्सल आल्या आल्या श्रुतिकाने पूजा केलंच होतं, पण आमचं एक ठरलेलंच होतं की आपण जी काही वस्तू आणतो ती पण सोलापूरमध्ये आणायचं आणि तिथेही पूजा करायचं. आणि इथे तुम्ही बघू शकता की आता श्रुतिकाही पूजा करते ज्यावेळेस पार्सल आलं होतं त्यावेळेस. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला vacuum cleaner ची अनबॉक्सिंग, त्याचबरोबर त्याची पूजा तुम्हाला ह्यामध्ये पाहायला भेटेल. तर तुम्ही बघू शकता सारंग सारंगी, त्यांना जरा थोडंसं मी रागवलं होतं. ज्यावेळेस आपण पूजा करतो त्यावेळेस आपण हात जोडून उभं राहायचं, देवाची प्रार्थना करायचं. तर त्या प्रकारे बघू शकता सारंगी ऐकते, पण मनूला काहीतरी हवं होतं, पण नंतर तोही ऐकला. दोघांचाही फोटो काढला, व्हिडिओ काढला पूजा करताना, प्रार्थना करताना. तर या ठिकाणी श्रुतिका उदबत्ती लावते पूजा करण्यासाठी.
आणि ज्या ही ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे की ज्या ज्यावेळेस आपण एखादी नवीन वस्तू आणतो तर त्याची पूजा करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर अशा प्रकारे श्रुतिका पूजा करते, प्रार्थना करते. एखादी नवीन वस्तू आणणं हे एक ॲचिवमेंटच असतं, एक आनंद, एक उत्साह, एक जल्लोष असतो. तर ह्या ठिकाणी आम्ही vacuum cleaner आणला होता. आणि पर्पज काय की vacuum क्लिनरचं तुम्ही आत्ता सुरुवातीच्या व्हिडिओमध्येच पाहिलं आहे. स्पेशली मी कारसाठीच घेतलेलं. मग त्याचबरोबर घरात उपयोग होत असेल तर, वेळ असेल तर, because कारण की डिपेंडन्सी खूप असते. Vacuum cleaner म्हणजे झटपट काम होण्यासारखं असं मला वाटत नाही. परत त्याच्यामध्ये कचरा साठणार आणि परत ते क कचरा आपल्याला बाहेर टाकावाच लागणार, म्हणजे खूप काही काम वाढतं. परंतु स्पेशल म्हणजे कारसाठीच आणलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, पूजा कर करण्या अगोदर ज्यावेळेस आपल्याकडे बॉक्स आला होता तर तुम्हाला यामध्ये अनबॉक्सिंग पाहायला भेटतं की मुद्दामूनच पूर्ण सगळ्या बाजून मी व्हिडिओ काढला, कारण की बॉक्समध्ये काय म्हणजे बॉक्स कुठे फाटला आहे का, कुठं दबलं गेलं आहे का, आतलं प्रोडक्ट कुठं डॅमेज तर नाही ना, प्रॉपरली पॅक होतं, काही इश्यू नाही. थोडंसं चिकटपट्टी का निघाली होती, पण मला वाटत नाही त्याच्यामुळं काही फरक पडेल. तर चला आपण आता बघूया आतमध्ये कशा प्रकारे त्यांनी पॅकिंग केलं आहे ते. सारंग दरवेळेसप्रमाणे त्याची उत्सुकता असतेच, पार्सल पार्सल पार्सल. प्रत्येक वेळेस म्हणतो पप्पा आज पार्सल येणार आहे का, पप्पा तुम्ही काय ऑर्डर केली का, तो प्रत्येक वेळेस विचारतो आणि त्याची उत्सुकता असते की त्या बॉक्समध्ये काय आहे ते, मी कधी हात लावू, मी कधी ते अनबॉक्स करू, असं त्याचं उत्सुकता असते. तर तुम्ही बघू शकता तो विचारतोय मला की काय आहे पप्पा ह्याच्यामध्ये. सगळ्या बाजूने तो सुद्धा बॉक्स पाहतोय आणि मी त्याला सरक म्हटलं, कॅमेऱ्याच्या समोर येत होता म्हणून. आणि मलाही उत्सुकता होते की बॉक्समध्ये कसं आपला प्रोडक्ट असेल. फोटो तर आपण पाहिलंच आहे की काय आहे त्यामध्ये, पण आतमध्ये कसं असेल प्रोडक्ट त्याची मलाही उत्सुकता होती. तर शेवटी अनबॉक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये काही मॅन्युअल्स होते, ते मॅन्युअल्स मी आता बाहेर काढतो आहे. त्याचबरोबर ते मॅन्युअल कुठं हरू नये, कारण की तेचबरोबर त्याच्यामध्ये वॉरंटी कार्डही असतो ना, मग त्याच्यामुळे मी आतच ठेवून टाकलं. आणि खरंच प्रोडक्ट त्या बॉक्समध्ये प्रॉपरली पॅक केलं होतं आणि सेफ्टीसाठी वरून कार्ड म्हणजे कार्डबोर्ड पण ठेवलं होतं का जेणेकरून ते खराब होऊ नये म्हणून किंवा डॅमेज होऊ नये म्हणून. तर सुरुवातीला आपल्याला एक पाईप पाहायला भेटतं, फ्लेक्झिबल आहे ती पाईप, मुवमेंट होते, कुठेही आपल्याला वळवून घाण वगैरे काढता येते अशी पाईप आहे ती. आणि तुम्ही सुरुवातीला बघितलं असेल, खरंच हा प्रोडक्ट एकदम उत्तम आहे. मला हा प्रोडक्ट खूप आवडला, त्याचे रिव्ह्यूज पण मी पाहिले आणि फायनली मी ऑर्डर केलं. आणि त्याचे जे पाईप्स कुठे आपण लावायचं, कसं ठेवायचं, त्याचे सगळे युजर मॅन्युअलमध्ये माहिती दिलेलीच होती, मी ते वाचून घेतलेलं. पण आता प्रोडक्ट तर दिसतोय खरा, त्याचे वस्तुस्थितीचे ॲक्सेसरीज पण आहेत खरं, पण तो चालू होतं नाही होतं हे सुद्धा खूप इम्पॉ इम्पॉर्टंट असतं.
आणि त्याचा आपण कसं वापर केलं पाहिजे. आणि वेट आणि प्लस ड्राय हा याची ही खासियत आहे, मला ते आवडलं म्हणूनच मी हा ऑर्डर केला. आता त्याच्या खाली मी चाक लावतो पहिला, म्हणजे कसं आहे मुवमेंट करता येईल म्हणून. सारंगला तर खूप मजाच आली गाडी गाडी खेळायला. तो विचारतोय मला, पप्पा चाक आहेत का, किती आहेत, चार आहेत का पाच आहेत विचारतोय. पण फायनली आपल्याकडे त्याला दोन चाक ऑलरेडी डिफॉल्ट होते आणि हे मोठे चाक आपल्याला मॅन्युअली बसवावं लागतात. आणि easy easy plug and play आहे, इझी टू इन्स्टॉल आहे, काही असं डिफिकल्ट नाही आहे. खरं तर आजकालचे प्रोडक्ट एकदम परफेक्ट येत आहेत, plug and play, easy to install, त्याच्यामुळं काही असं हेक्टिक काही नाही. तर मी मुवमेंट करून पाहिलं, परफेक्ट बसलेले चाक. आता हे जे मी काढलेलं ना हे ब्लोवर आहे, म्हणून म्हणते what is that. मग याच्यामध्ये एक पिशवी पण दिली त्यांनी, म्हणजे डस्ट पूर्ण गोळा करायला. आतमध्ये अजून खूप काही असे ॲक्सेसरीज पण होते, मी ते बघितलंच नाही. जेव्हा ओपन कसं ओपन करायचं, कसं बंद करायचं हे मला पाहायचं होतं. आणि खरंच खूप एकदम लाईट वेट प्रोडक्ट आहे, फक्त त्याचा जो ब्लोवर खूप हेवी आहे. तर त्याची ही आहे पिशवी ज्याच्यामध्ये पूर्ण डस्ट गोळा होतो, ते सुद्धा खूप इझिली लावू शकतो आपण. अशी भरपूर काही छोटे मोठे ॲक्सेसरीज होते त्याच्यामध्ये, ते खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि आज मी ज्या खूप वेळ वापर केला आपल्या कारसाठी, त्यावेळेस मला कळालं की ह्याची व्हॅल्यू किती इम्पॉर्टंट आहे. ज्याच्यामध्ये छोटे छोटे बारीक आहेत ॲक्सेसरीज, ते खूप इम्पॉर्टंट आहेत एस्पेशली कारसाठी तरी. तर फायनली आपण प्रॉपरली इन्स्टॉलेशन करून घेतलेलं आहे. आता मी प्लग लावतो आणि प्ले करतो, कसं चालतं ते आपण बघूया.
तर खरं आम्ही पहिल्यांदा मी वापरून बघितलं तर खूप छान होतच होतं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे जेव्हा मम्मीलाही ते प्रोडक्ट पाहायला भेटलं, पप्पाला, भैयाला, त्यांना ते सगळेजण खूप इतकं उत्सुकता होतं ना, ते पाहूनच खूप भारावून गेलं.
मम्मी पप्पा अख्खं घर पूर्ण पूजा झाल्यानंतर vacuum क्लिअ क्लीनरने क्लीन करून घेतलं. तुम्ही बघू शकता, खूप खूप म्हणजे खूप आनंदाने प्रसन्न वाटलं. आणि <clears throat> clean करून झाल्यानंतर घराला खूपच रौनक आली, कारण की रेग्युलर आपण जे साफ करतोच करतो, परंतु vacuum क्लिनरने केल्यामुळं तर अजून खूप रौनक आली घराला. तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओमध्ये vacuum क्लिनरबद्दल खास करून पाहायला भेटलं. vacuum क्लिनरची पूजा, अनबॉक्सिंग आणि त्याचा आम्ही वापर कशा प्रकारे केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडल्या आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.